डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
काढून टाका. आपलं खळं राखायला गडी येत नाहीत, आपलं खळं लुटायला येते ती, हे पहिल्यांदा ध्यानात ठेवा. परत एकदा आबिटकर साहेबांच्या सारखा एक उमदा नेतृत्व, ग्रामीण भागातलं शेतकऱ्याचं पोरग या सरकारमध्ये नामदार झालं, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला जाता जाता सांगतो, आमच्यासारखं 8-10 आमदार आहेत गावगाड्यातली, सामान्य कुटुंबातली, की जी भाषा आम्ही बोलतो पोट तिडकीनं आम्ही तिथं आपलं दुःख त्या वेशीवर, त्या व्यवस्थेच्या वेशीवरती टांगण्याचं आम्ही काम करतो. कारण आम्ही गावगाड्यातली आहोत, मातीतली माणसं आहोत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे नेतृत्व निश्चितपणानं प्रकाशजी आबिटकरांचं नेतृत्व तुम्ही जपा, कारण हे प्रस्थापिताच्या विरोधात वाढलेलं नेतृत्व आहे, सामान्य कुटुंबातलं नेतृत्व आहे, असणारं हे नेतृत्व आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जालिंदर पाटील सरांना सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. एक लढाऊ माझा सहकारी गेली 25 वर्ष एका व्यवस्थेमध्ये इंडियामध्ये राहून सुद्धा तो भारताची भाषा बोलत होता, कारण चळवळीमध्ये प्राध्यापक फक्त आमच्या एकच होता आणि त्याचं नाव होतं जालिंदर पाटील. कारण प्राध्यापक गडी असला की तो चळवळीत येत नाही, तो वळवळीत असतो. परंतु एकमेव माणूस असा होता की ते चळवळीत आले आणि गावगाड्याला दिशा दिली. त्यांनाही मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.